अनेक वर्षांपासून पाहिलेलं स्वप्न आज प्रत्यक्षात उतरतंय. होय, आपल्या मीरा भाईंदरमध्ये हक्काचं प्रशस्त असं एसटी बस डेपो उभारला जातोय. Mira Bhayandar परिसरातील नागरिकांची गेल्या अनेक वर्षांपासूनची एकच मागणी होती, ती म्हणजे आपल्या शहरातही एक भव्य, स्वतंत्र, हक्काचा बस डेपो असावा. ही मागणी वर्षानुवर्ष प्रलंबित होती, पण मीरा भाईंदरकरांचं हे स्वप्न आज सत्यात उतरवलंय ते प्रत्येक मीरा भाईंदरकरांच्या तनामनात असणाऱ्या व्यक्तीने, अर्थात महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री माननीय नामदार श्री प्रताप इंदिराबाई बाबूराव सरनाईक साहेब यांनी त्यांच्या पुढाकारातून आणि अथक प्रयत्नातून मीरा भाईंदरमधील राज्य परिवहनाच्या जागेवर नवे भव्य बस स्थानक उभारलं जात आहे. राज्यातील पहिल्यांदाच पीपीपी धर्तीवर आधुनिक बस स्थानक, प्रशस्त पार्किंग प्लाझा आणि सोयीस्कर मार्केट यार्ड एकत्रितपणे उभं राहणार आहे. या बस डेपोमुळे आता मीरा भाईंदरकरांना राज्याच्या कानाकोपऱ्यात जाण्यासाठी Thane, वसई किंवा मुंबई गाठण्याची गरज नाही, कारण विविध एसटी गाड्या राज्याच्या प्रत्येक दिशेने याच नव्या बस डेपोतून धावणार आहेत. वाढती लोकसंख्या,
वाढती गृहनिर्माण वसाहत लक्षात घेता
वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी एक स्वतंत्र बहुमजली पार्किंग प्लाझाही या ठिकाणी उभारला जात आहे आणि स्थानिक व्यवसायाला हातभार लागून रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी उभारले जाणारे भव्यदिव्य मार्केट यार्डही मीरा भाईंदरच्या स्थानिक अर्थव्यवस्थेला नवी ऊर्जा देणारा ठरणार आहे. Mira भाईंदर पश्चिम येथे साकारण्यात येणारे हे नवे एसटी आगार मीरा भाईंदरच्या विकास प्रवासातील सुवर्णक्षण आहे. ही फक्त सुविधा नाही, तर हा मीरा भाईंदरच्या विकासाचा नवा टप्पा आहे, जो टप्पा आपले स्थानिक लाडके आमदार व राज्याचे कॅबिनेट मंत्री Pratap Sarnaik यांच्या दूरदृष्टीतून साकारला जात आहे.